वा, काय सर.
रानातल्या मातीची, मातीतल्या पाण्याची ओढ मला रानाची तुटता तुटना.
आहा.
रानातल्या मातीची, मातीतल्या पाण्याची ओढ मला रानामधली तुटता तुटना. शेतावरून नजर माझी काय हटना.
वा.
काय सांगू दादा मला रान सुटना.
टाळ्या टाळ्या.
काय सांगू दादा मला रान सुटना. कस सांगू दादा मला रान सुटना.
वा.
शेतकरी हा पेरणी करी ओल्या मातीतून, उगवलं बघ पीक कस उगलं या जोमान. ऐ शेतकरी हा पेरणी करी ओल्या मातीतून, उगवलं बघ पीक कस डुलत या जोमान. बहरली ही पान त्यांचा सुटला या सुगंध, वाढताना पिकांचा बघ बदलतो या रंग.
हा.
अरे वाढणाऱ्या या पिकांचा मला मोह सुटना. काय सांगू दादा मला रान सुटना. वाढणाऱ्या पिकांचा मला मोह सुटना. काय सांगू दादा मला रान सुटना. संगतीला माझ्या या रानाची कारभारीन, शेतीसाठी राबती सार फुलविती या रान. सर्जा राजा दोघ माझ्या शेताची रशान, कष्ट तो राबतो नाही आम्हा अभिमान. बैलगाडीची हौस मला काही सुटना. काय सांगू दादा मला रान सुटना. पीक आलं बहरामधी तशी हाकतो या गोफन, थगव्या चार पाखरापासून करतो या राखण. का कष्टून राबून के हिरव केलं या रान, काळ्या मांदीमधी बघ उगवलं या सोन. काळ्या मातीच र मला देण फिटना. काय सांगू दादा मला रान सुटना. आणि शेवट यानंतर ज्यावेळेस आपण शिवार फेरी काढली ते पाहून मी हा शेवट केलेला आहे.
हो हो.
निसर्गाचं रूप शेताला दिलं या देवान, लिंबूनी अन फणस रान फुललंय सीताफळान.
आहा.
निसर्गाचं रूप शेताला दिलं या देवान, लिंबूनी अन फणस रान फुललं सीताफळान. आकर्षील मन माझं त्या कै आंब्याच्या कैरीन, स्वर्गाचं सुख मला दिलं या शेतान. अरे स्वर्गाच्या या सुखामधून निघू वाटना.
आहा.
काय सांगू दादा मला रान सुटना. स्वर्गाच्या या सुखामधून निघू वाटना. कसं सांगू दादा मला रान सुटना. कसं सांगू दादा मला रान सुटना. धन्यवाद.
वा वा.